ध्वजारोहण राष्ट्रपती करत असतात. कारण काय आहे, तर पंधरा ऑगस्टला आपला देश स्वातंत्र्य झाला तेव्हा फक्त पंतप्रधान हेच पद होतं, त्याच्यामुळे फक्त पंतप्रधान पंधरा ऑगस्टला ध्वजारोहण करत असतात. त्याच्यानंतर सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन आपण साजरा करत असतो, तेव्हा त्या अडीच वर्षात राष्ट्रपती पद निर्माण झालं आणि मग राष्ट्रपती सव्वीस जानेवारीला ध्वजारोहण करत असतात.
आडवा लाव रे. बोट
आडवा लाव रे, आडवा लाव.
गिन्यात दे, गिने घे. बापू जेव्हा ये.
गावकरी मंडळी, ध्वजारोहण पटवण्याची मान्यता.
सलामी देंगे, सलामी दो, हाथ नीचे, एक साथ ऊंचा आवाज में राष्ट्र के शुरू करेंगे. सरक कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उछल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की भारत माता की भारत माता की
जय. जय. जय.